आज माझा गुणाचा भाऊ कोळंबी बनवते माझ्यासाठी. So here is Dheeraj Bond.
हे आळशी बहीण आहे माझी, म्हणून मला हे कामं करावं लागतं.
फेमस होण्यासाठी लोक काय काय करतात.
युट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे, DSM Bond Vlogs यूट्यूबवर. आज तुम्हाला आम्ही टायगर प्रॉन्स कोळंबी मसाला, झणझणीत मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे रेसिपी. आता तुम्हाला मी प्रॉन्स कसे साफ करायचे ते दाखवणार आहे. अगोदर आपण पाणी घेऊया, थोडं पाणी. पाणी घेतल्यानंतर प्रॉन्स साफ करण्यासाठी आपण कैची किंवा चाकूसुद्धा यूज करू शकतो, पण आपल्याला कैची एकदम बरी पडेल. कैचीने आपल्याला याचं डोकं कापायला एकदम बरं पडते. असं असं कट करायचं आणि नंतर त्याची शेपूट कट करायची आणि पाय पण कट करून घ्यायचे.
आणि त्याच्या पोटातली घाण कशी साफ करणार?
काही जण हे पण काढतात हेडवरचं, पण आम्ही नाही काढत. हे हेड काढल्यानंतर ना एकदम टेस्ट बरोबर लागत नाही, म्हणून आम्ही तसंच ठेवतो. आणि त्याच्यानंतर त्याला असं मध्यमत कटिंग करून घ्यायचं. हळूहळू करायचं, जास्त जोरात नाही, नाहीतर कैची लागू शकते आपल्याला. कट केल्यानंतर त्याची शीर आहे अशी कैची खाली ठेवायची.
ही काय पोटातली घाण असते का?
हां, पोटातली घाण असते ती आपण अशी शीर, ती दिसत नाही, एवढी लहान आहे त्याच्यामुळे दिसणार नाही तुम्हाला, ती आपण काढून घ्यायची एकदम. आणि हे बघा एकदम क्लीन झालेलं आहे. असे आपण एक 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 करून सर्व प्रॉन्स साफ करून घेऊयात. अशा प्रकारे आपले प्रॉन्स साफ करून झालेले आहेत. आणि आता पुढची रेसिपी माझी बायको बनवणार आहे, ते आपण
कोळंबी झणझणीत मसाला आपण बघतोय आता. ती रेसिपीमध्ये मसाले काय काय लागतील ते सांगते. कोळंबी आहे पाव किलो, गरम मसाला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद आहे, 2 चमचे तिखट घरगुती मसाला आहे, चवीनुसार मीठ आहे आणि कोथिंबीर शेवटी टाकण्यासाठी आहे. 2 चम्मच तेल घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये आता आपण टाकतोय कांदा. कांदा, लसूण, मिरची. आता आपण टोमॅटो टाकत आहोत आणि हा आपला जो वाटण आहे तो वाटण टाकतोय.
5 मिनिटं आपलं व्यवस्थित मसाले सगळे ढवळून झाल्यानंतर आता आपण टाकतोय प्रॉन्स. प्रॉन्स व्यवस्थित आता त्याला मसाला लागेपर्यंत आपण फ्राय करणार आहोत. प्रॉन्स व्यवस्थित आता मिक्स झालेले आहेत मसाल्यामध्ये. आता आपण चिंचेचं पाणी टाकू, चिंचेचं कोळ, कोण बोलतो चिंचेचं पाणी, ते व्यवस्थित आता आपण त्याला लावून घेऊ आणि 1 ग्लास पाणी त्यातमध्ये टाकूयात. 1 ग्लास पाणी टाकल्यानंतर आपण एक प्लेटवरती अर्धा ग्लास पाणी म्हणजे पाऊण ग्लास पाणी ठेवूयात. आता 15-20 मिनिटानंतर आपण झाकण काढतोय. बघा किती झणझणीत भाजी झालेली आपली भाजी. आता आपण कोथिंबीर वरून टाकतोय. अशा प्रकारे भाजी आपली झालेली आहे.
आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत, त्यांना आम्ही झणझणीत मसाला खायला घालू. बघा कसे हसतात, दात बघा कसे घालतात दात त्यांची. जी मुलगी झणझणीत मसाला खायला रेडी झालेली आहे मित्रांनो. हा बघा, माई स्माइलिंग दे, वा छान स्माइल दे माई.
आपण आता टेस्ट करून बघूया.
वाव, मस्त आहे, खूप छान आहे. आमच्या DSM bond ब्लॉगला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.